पंढरीच्या पांडुरंगाचा सगळ्यात लाडका भक्त म्हटलं की warkari हे नाव आपल्या पुढे येतं. या महाराष्ट्रातील, देशातील प्रत्येक भक्त पांडुरंगाचा हा एकादशीचा उपवास पकडतो. प्रत्येक महिन्याला येणारी एकादश आणि हा एकादशीचा उपवास पकडतो आणि भगवंताचं तो नामस्मरण करतो. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की एकादशीची उत्पत्ती झाली तरी कशी आणि ही एकादश भगवंताला सगळ्यात जास्त का लाडकी, भगवंताची लाडकी एकादश. तर बांधवांनो, या एकादशीचा जर आपण उपवास केला, भगवंताचं नामस्मरण केलं त्या दिवशी, तर हजारो यज्ञाचं फळ आपल्याला प्राप्त होतं. आणि ही रहस्यमय जी कथा आहे बांधवांनो एकादशीची, की कशी झाली एकादशीची उत्पत्ती, ही कथा स्वतः भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिराला सांगितलेली कथा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण ऐका. एकादशीचं रहस्य ही कथा ऐकल्यानंतर आपण एकादशीचा उपवास नक्की पकडताल आणि त्या दिवशी पांडुरंगाचं नामस्मरण नक्की करताल. ही माहिती जर आवडली तर चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, एके दिवशी भगवान श्रीकृष्ण आणि राजा युधिष्ठिर महाराज यांचा संवाद चालला होता. त्यावेळी राजा युधिष्ठिर म्हणाला की हे भगवंता, सहस्र यज्ञापासून मिळणाऱ्या फळाची तुलना ही एकादशीच्या व्रताबरोबर होत नाही. म्हणजे विचार करा, एकादशीचं फळ एवढं फार मोठे की हे भगवंता, कृपा करून या एकादशीबद्दल तुम्ही मला माहिती सांगा की एकादशीचं व्रत एवढं मंगलमय का आहे. आणि त्याच वेळी स्वतः भगवान श्रीकृष्ण सुंदर अशी कथा एकादशीची सांगू लागले राजा युधिष्ठिराला. तर बांधवांनो, ही जी उत्पन्न एकादशी आहे म्हणजे उत्पत्ती एकादशी, ही कार्तिक महिन्यामध्ये आली बघा. आता स्वतः भगवंत सांगू लागले राजा युधिष्ठिराला की हे राजन, सत्ययुगामध्ये एके वेळी मूर नावाचा एक अत्यंत महाभयानक राक्षस राहत होता आणि या राक्षसानं देवी देवतांची तपचार्या करून अनेक विद्या प्राप्त केल्या होत्या. त्याने अनेक राजे महाराजे यांना हरवलं, त्यांची राज्य आपल्या ताब्यात घेतली, त्यांना नोकर बनवलं, आपलं गुलाम बनवलं. आणि या मूर राक्षसानं देवांच्यावर स्वारी केली. स्वर्गाचा राजा इंद्र, या इंद्र देवाला सुद्धा या राजानं हरवलं. सगळे देव घाबरले, बलहीन झाले आणि भगवान शिवशंकरांना शरण गेले. त्यांची प्रार्थना करू लागले, देवा वाचवा आम्हाला. आणि त्यावेळी भगवान शिवशंकर म्हणाले की हे देवराज इंद्र, तुम्हाला या सगळ्या संकटातून फक्त श्रीहरीच वाचवू शकतील. तुम्ही सगळे जण श्रीहरींना शरण जा, तेच तुम्हाला संरक्षण देतील. हे सगळं ऐकून सगळे देव भगवान श्रीहरींच्याकडे क्षीरसागराजवळ गेले. भगवान श्रीहरींना प्रार्थना करू लागले. सगळे देव म्हणाले की हे कमल नयन, हे मधुसूदन, तुमच्या जवळ जो जीव येतो, शरण येतो प्रत्येक जीव, त्याची तुम्ही सुरक्षा करता, रक्षण देता त्याला. हे प्रभू, ब्राह्मण कुळामध्ये नारीजन नावाचा दैत्य उत्पन्न झाला होता आणि या दैत्यानं अशी शपथ घेतली की सगळ्या देवांना मी संपवणार, अशी त्यानं प्रतिज्ञा केली होती. आणि नंतर या राक्षसाला मुलगा झाला, त्याचं नाव मूर राक्षस आणि त्याच्या नगरीचं नाव चंद्रावती आहे. आणि या मूर राक्षसानं सगळ्या तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवला. हे देवा, आम्हा सगळ्या देवांना पराजित केलं, त्यानं बलहीन केलं. हे प्रभू, आमची रक्षा करा तुम्ही. हे सगळं ऐकून भगवंत अत्यंत क्रोधित झाले आणि सगळ्या देवी देवतांना त्या ठिकाणी देवांना सांगितलं की तुम्ही सगळेजण लगेच चंद्रावरती नगरीवरती आक्रमण करा. भगवंत या युद्धामध्ये स्वतः नेतृत्व करणार. सगळे देवता आपलं सैन्य घेऊन चंद्रावती नगरीकडं चालले. हे मूर दैत्यानं पाहिलं त्या ठिकाणी, त्याला समजलं, त्यानं सुद्धा आपली सैन्य घेतलं आणि गर्जना करत आक्रमणासाठी तो त्या ठिकाणी आला. भगवंताच्या बरोबर घनघोर असं युद्ध झालं. मूर दैत्यानं आपल्या मायावी शक्तीचा त्या ठिकाणी उपयोग केला, परंतु भगवंताने सगळी मायावी शक्ती नष्ट करून टाकली ह्या मूर राक्षसाची. तर बांधवांनो, हे जे युद्ध चाललेलं होतं ते एक हजार वर्ष हे युद्ध चाललं होतं, राक्षसांचं आणि देवांचं, भगवंताचं. परंतु या राक्षसाचा मृत्यू होत नव्हता. भगवंतानं अनेक शस्त्रास्त्र सोडली, परंतु हा राक्षस दिसायचा बंद व्हायचा, अदृश्य व्हायचा. त्यात त्याला मारायचं कसं? परंतु अखंड विश्वाचे मालक येतो समोर. भगवंतानं लीला केली त्या ठिकाणी आणि भगवंतच अदृश्य झाले दिसायचे. राक्षस इकडे तिकडे पाहू लागला, परंतु देव काय त्याला दिसत नव्हते. आणि बांधवांनो, भगवंत बद्रिका आश्रमाकडे गेले आणि त्या ठिकाणी हेमावती नावाची गुहा होती. या गुहेमध्ये भगवंत विश्राम करू लागले. हे मूर राक्षसाला कळालं की श्रीहरी या गुहेमध्ये आहे. तो भगवंताला मारण्यासाठी या गुहेमध्ये आला. त्यानं पाहिलं की भगवंत आराम करत आहेत, निद्रेमध्ये आहेत. भगवंतावर ते आक्रमण करणार. त्याच वेळी अशी घटना घडली बांधवांनो की भगवंताच्या शरीरातून एक तेज निर्माण झालं आणि या तेजातून सुंदर अशी कन्येची उत्पत्ती झाली. या कन्येचं तेज जे तेज जे होतं ती विजेप्रमाणे तेज होतं. अस्त्र शस्त्र सगळी हातात, सगळी देवी देवतांची अस्त्रशस्त्र या कन्येच्या हातामध्ये होते. आणि या कन्येनं या मूर राक्षसाला आव्हान केलं की युद्धासाठी ये, तू लढ माझ्या बरोबर. फार मोठी जोरात गर्जना केली. या गर्जनेनं अखंड सृष्टी जागी झाली, थरथर कापू लागली सृष्टी. या तेजस्वी कन्येला पाहून हा मूर राक्षस अतिशय आश्चर्यचकित झाला आणि त्यानं भगवंताला सोडून त्यानं कन्येबरोबर युद्ध चालू केलं. त्या कन्येनं या राक्षसाची सगळी अस्त्र शस्त्र नष्ट केली आणि या राक्षसाचं शिर जे आहे ते धडा वेगळं केलं. या राक्षसाचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. जसा राक्षसाचा मृत्यू झाला त्याच क्षणी भगवंत निद्रेमधून जागे झाले आणि या तेजस्वी कन्येला विचारू लागले, हे देवी, आपण कोण आहात? या राक्षसाचा वध कोणी केला? तेव्हा त्या कन्येनं हात जोडून नम्रतेने सांगू लागली की हे पुरुषोत्तम भगवान श्रीहरी, मी आपल्या शरीरातून दिव्य तेजाने उत्पन्न झाली. हा राक्षस तुम्हाला मारण्यासाठी आला होता, त्यासाठी मी त्याचा वध केला. हे ऐकून भगवंत प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे देवी, तुम्ही सगळ्या देवांचं रक्षण केलं, संकटातून वाचवलं सगळ्या देवांना. तुमच्या पराक्रमावरती मी अतिशय खुश आहे, प्रसन्न आहे. तुम्हाला जो वर पाहिजे ते तुम्ही मागा. त्यावेळी ही कन्या म्हणाली की हे प्रभू, मला असा वर द्या की आजच्या दिवशी मी उत्पन्न झाले आहे. जो व्यक्ती आजच्या दिवशी उपवास करील, तुमची पूजा आराधना करील, तुमचं नामस्मरण करील पांडुरंगा, त्या व्यक्तीचं सगळं पाप नष्ट मी करेल. आणि जो व्यक्ती उपवास धरल, नामस्मरण करेल तुमचं, त्याला धनसंपत्ती तुम्ही प्रदान करा, ही माझी इच्छा आहे. त्यावेळी भगवंत म्हणाले की हे देवी, माझ्या आध्यात्मिक शक्तीपासून कृष्ण पक्षाच्या अकराव्या दिवशी उत्पन्न झाले आहे, म्हणून हिला उत्पन्न एकादशी म्हटलं जाईल आणि हा दिवस एकादशीच्या नावानं ओळखला जाईल. हे कुंतीपुत्र, जो भक्त एकादशी व्रताचं पालन करील, माझं नामस्मरण करील, त्या व्यक्तीला हजारो यज्ञाचं फळ प्राप्त होईल, असं स्वतः भगवंतानं सांगितलं युधिष्ठिराला. तर बांधवांनो, अशी एकादशीची उत्पत्ती झाली. पण आजही पाहतो आपण बांधवांनो, पंढरीच्या पांडुरंगाचा लाडका भक्त म्हटलं जातं तो म्हणजे वारकऱ्याला. आणि आपण पाहतो जो warkari असतो ना बांधवांनो, तो एकादशीचा उपवास करतोच बघा. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लाखो भक्त आहेत पांडुरंगाचे आणि प्रत्येक पांडुरंगाचा भक्त हा एकादशीचं व्रत करतो, उपवास करतो. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी, सगळ्या मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी बांधवांनो एकादशीचा उपवास नक्की करा आपण. आता कार्तिक महिन्यातली येणारी जी एकादश आहे ती उत्पत्ती एकादशी. या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी उपवास करा आणि पंढरीच्या पांडुरंगाचं नाव घेत जा आपण त्या दिवशी, नामस्मरण करा. ही जर माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. जय हिंद, जय भारत.